सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. आम्ही सर्वजण परभणीमध्ये आहोत आणि परभणीकडे संबंध महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं लक्ष लागलेलं आहे. परभणीच्या पोलिसांनी केलेल्या हल्ल्यामध्ये पोलिसांनी केलेला अटक केलेला जो सूर्यवंशी म्हणून भीमसैनिक आहे त्याचा पोस्टमार्टम रिपोर्ट पुढे आलेला आहे आणि या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये त्याच्या शरीरावरती अनेक जखमा आहेत असा उल्लेख केलेला आहे. 4 वैद्यकीय अधिकाऱ्यांनी श्रेणी 1च्या हा पोस्टमार्टम केलेला आहे आणि त्याचा रिपोर्ट आता आलेला आहे. हा रिपोर्ट अतिशय गंभीर आहे आणि जर मल्टिपल इंजुरी त्याच्या शरीरावरती आहे असा जर शेरा डॉक्टरांनी दिलेला आहे तर या देशाचे मुख्यमंत्री, गृहमंत्री, IG, DG कोणाची वाट पाहत आहेत? आरोपींवरती 302 लावायला, पोलिसांना अटक करायला तुम्हाला कुणाचा दबाव येतोय? आतापर्यंत बातमी यायला पाहिजे होती. शवविच्छेदन अहवाल आलेला आहे, पोस्टमार्टम रिपोर्ट आला. पोस्टमार्टम रिपोर्टच्या अहवालामध्ये असं म्हटलेलं आहे की मल्टिपल इंजुरी आहे, त्याच्या शरीरावरती जखमा आढळलेल्या आहेत. 4 जणांच्या डॉक्टरांच्या टीमने हा पोस्टमार्टम केलेला आहे असा अहवाल आलेला असताना देखील जर अद्याप 302 गुन्हा दाखल होत नसेल, आरोपींना अटक होत नसेल, SP DYSP निलंबित होत नसतील, PI निलंबित होत नसतील, तर याच्यापेक्षा स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवामध्ये आणि संविधानाच्या अमृत महोत्सवामध्ये लाजिरवाणी अशी दुसरी कोणतीही गोष्ट नाही. विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमप साहेबांनी एक बाईट दिली, व्हिडिओ त्यांचा प्रसारित झाला आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की कारागृहामध्ये सूर्यवंशी नावाच्या या मुलाचा मृत्यू झालेला आहे आणि हा जो सूर्यवंशी आहे, सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी ह्याची जात वडार आहे असं सुद्धा विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप साहेबांनी सांगितलं. माझा प्रश्न त्यांना आहे की तुम्ही कारागृहामध्ये मृत्यू पावलेल्या भीम सैनिकाची, संविधान प्रेमी, संविधानावरती प्रचंड प्रेम करणाऱ्याची जात सांगितली की तो वडार समाजाचा आहे. तुम्ही संविधानाचा अवमान करणारा, 10 तारखेला संविधानाच्या प्रतिकृतीची अवमान करणारा जो आरोपी आहे त्याची जात तुम्ही का सांगितली नाही, असा प्रश्न माझा विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप यांना आहे. तुम्हाला असं वाटलं की जो मृत्यू पावलेला आहे त्याची जात सांगितली आणि तो हिंदू वडार समाजाचा आहे असं सांगितल्यावर ते बौद्ध समाज, आंबेडकरी अनुयायी, अनुसूचित जाती जमाती, दलित, आदिवासी, बौद्ध, ओबीसी, मागासवर्गीय, संविधानावरती प्रेम करणारे संविधान प्रेमी आंबेडकरी अनुयायी रस्त्यावरती येणार नाहीत, आंदोलन उभं राहणार नाहीत. अरे बघा, आज परभणीमध्ये पाऊल ठेवायला जागा नाही. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कानाकोपऱ्यातून आंबेडकरी अनुयायी या परभणीमध्ये दाखल झालेला आहे. शासनाने आणि प्रशासनाने जागोजागी चौका चौकामध्ये पोलीस बंदोबस्त, SRPF आणि तुकड्या तुकड्या पोलिसांच्या ठेवलेल्या आहेत. गाड्या बाहेरच्या बाहेर तुम्ही अडवताय. एकही कार्यकर्ता आणि नेता सोडला तर कार्यकर्ता आतमध्ये तुम्ही येऊ देत नाही. परंतु परभणीमध्ये निळा समुद्र आज अवतरलेला आहे. आज अंत्यविधी आहे आणि त्या अंत्यविधीसाठी या सूर्यवंशी नावाचा जो भीमसैनिक आहे, सच्चा भीमसैनिक, ज्याने देश ज्याच्यावरती चालतो त्या संविधानाचा अवमान झाल्यावरती, अवमान करण्याचा प्रयत्न केल्यावरती हा सूर्यवंशी रस्त्यावरती आला, निषेध केला आणि तुम्ही त्याला अटक केलं आणि त्याची हत्या केली. आज सगळा समाज महाराष्ट्रातला आंबेडकरी अनुयायी, संविधानावरती प्रचंड निष्ठा आणि विश्वास असलेला सगळा समाज एका जाग्यावरती आहे, एका मुखाने मागणी करतोय की ज्याने कोणी या सूर्यवंशी नावाचा तिसऱ्या वर्षाला लॉच्या विभागाला असलेला वकिली, आता वकिली क्षेत्रात पदार्पण करणारा, वकील होणारा जो भीमसैनिक आहे त्याची तुम्ही हत्या केलेली आहे आणि त्याच्या हत्या तुम्ही केल्याबद्दल पोलिसांवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. पोलिसांचा वरिष्ठ कोण याच्यामध्ये दोषी असेल तर त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. ज्याने कोणी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला त्याला बडतर्फ केला पाहिजे, अशी एकमुखानी मागणी सगळे भीमसैनिक सबंध महाराष्ट्रातून आणि भारतातून करत आहेत. तुम्ही कितीही दरवाजे लावा, तुम्ही सगळे परभणी सील करून टाका, तरी आमची माणसं संविधानावरती जीव ओतणारे, आई बापापेक्षा सुद्धा, आया बहिणीपेक्षा सुद्धा, जीवापेक्षा सुद्धा ज्याला प्यारा आहे ते संविधान आणि त्या संविधानासाठी रक्त सांडणारी आमची माणसं आहेत आणि हे पुन्हा पुन्हा सिद्ध करून दाखवलेलं आहे. म्हणून तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे. मी एक तासापूर्वी जिल्हाधिकारी यांना भेटलेलो आहे. पोलिसांशी आणि सहाय्यक आयुक्तांशी माझी चर्चा झालेली आहे. 1 ते 39 मुद्द्यांचं निवेदन, अतिशय तंतोतंत रचनात्मक कायदेशीर बाबींचा उहापोह असलेलं निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. त्याच्यावरती डीप मध्ये चर्चा आम्ही केलेली आहे. कोणत्या कलमाने काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे याची सगळी SOP, standard operating system आम्ही त्यांना दिलेली आहे. कशा प्रकारे इथून पुढचा तपास करायचा आहे याचा मार्गदर्शन आम्ही त्या निवेदनामध्ये केलेलं आहे. आणि असं असताना हा प्रचंड समाज आता खवळलेला आहे. का खवळलाय? तर संविधानाचा अमृत महोत्सव आहे आणि या अमृत महोत्सवामध्ये 26 नोव्हेंबरला संविधान दिवस साजरा झाल्याच्या नंतर 26 नोव्हेंबर पासून संविधान अमृत महोत्सव आंबेडकरी अनुयायी या महाराष्ट्रामध्ये साजरा करत आहेत, भारतामध्ये साजरा करत आहेत. आणि संविधानाच्या अमृत महोत्सवामध्ये विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या शेजारी असलेलं संविधानाचं प्रतीकाला अवमान करण्याचं, विटंबना करण्याचं कटकारस्थान या परभणीमध्ये एक जणांनी केलं, समाजकंटकांनी केलं, देशद्रोह्यांनी केलं आणि त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. म्हणून आमची माणसं रस्त्यावरती आहेत, आंदोलन करत आहेत, संविधानिक मार्गाने निषेध नोंदवत आहेत. पोलिसांनी तब्बल तब्बल 10 FIR नोंदवलेले आहेत. या परभणी शहरामध्ये 10 तारखेला, 10 तारखेच्या आसपास ते 12 तारखेपर्यंत, म्हणजे 10/12/2024 ते 12/12/2024 या 2 दिवसाच्या कालावधीमध्ये 10 गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि हे 10च्या 10 गुन्हे हे संविधानावरती प्रचंड प्रेम करणाऱ्यांवरती, संविधानासाठी जीवाची बाजी लावणाऱ्यांवरती, या देशावरती प्रचंड प्रेम करणाऱ्यांवरती, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावरती प्रचंड निष्ठा असणाऱ्यांवरती हे 10 गुन्हे दाखल आहेत. आणि वेगवेगळ्या कलमाने हे गुन्हे दाखल आहेत. याच्यामध्ये वेगवेगळे ते आरोपी म्हणतायत, आम्ही क्रांतिकारक म्हणतोय त्यांना, ते दंगलखोर म्हणतायत, आम्ही त्यांना क्रांतीवीर म्हणतोय. आमचा जो सूर्यवंशी याच्यामध्ये मारला गेलेला आहे, 100% पोलिसांच्या हल्ल्यामध्ये पोलिसांनीच त्याचा हत्या केलेली आहे असं आमचं ठाम मत आहे. ते आजही आहे आणि शेवटपर्यंत राहील.
त्याच्यामुळं पोलिसांनी रात्रीपासून या शासनाने, प्रशासनाने हा जो सूर्यवंशी आहे, या सूर्यवंशीच्या कुटुंबियांना धाकात, दबावात घेण्याचा प्रयत्न केला. सोमनाथ व्यंकट जो सूर्यवंशी आहे त्याचं कुटुंब, त्यांचा मुलगा, मुलाचं शेवटचं दर्शन घेण्यासाठी, माझा मुलाचा कारागृहामध्ये कसा काय त्याचा मृत्यू झाला, कुणी त्याला मारलं, कुणी काय केलं, कशी हत्या झाली त्याची, त्याच्या शरीरावरती किती जखमा आहेत, हे हुंदकं देऊन आई वडील रडत असताना पोलीस प्रशासनाने आणि सरकारने कुणाच्या सांगण्यावरून पोलीस त्यांच्यावर दबाव टाकत होते की तुम्ही अंत्यविधी परभणीत करू नका, तुम्ही अंत्यविधी लातूरला करा, तुम्ही तिकडे चाकणला करा, इकडे करा. काय गरज आहे तुमच्या असं बोलायचे? जिथं आमच्या लोकांना शक्य आहे, जिथं त्यांना सुरक्षित वाटतंय तिथं ते अंत्यविधी करतील. परंतु काल रात्रीपासून हे केलं. परंतु आमचे बहादर भीमसैनिक, संविधानावरती प्रेम करणारे देशभक्त हे औरंगाबादमध्ये दाखल होते. औरंगाबाद शहरातले, औरंगाबादच्या शेजारचे सगळे जण नेते मंडळी आले, आमचे कार्यकर्ते, आंबेडकरी अनुयायी हे पोस्टमार्टम होईपर्यंत दवाखान्याच्या बाहेर उभा होते. त्याच्या अगोदर सुद्धा होते. सगळ्यांनी डोळ्यात तेल घालून सगळे या दवाखान्याच्या बाहेर उभा होते. A to Z update समाज माध्यमांवरून ते या करोडो भारतवासियांना देत होते. आणि अशा प्रसंगी तुम्ही या कुटुंबियावरती दबाव टाकता, परंतु लाखो आंबेडकरी अनुयायी, संविधानावरती प्रेम करणारे प्रचंड तरुण हे सगळे या सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी जो शहीद झालेला आहे त्याच्या कुटुंबियांच्या पाठीमागे आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमपांनी या मृत्यू पावलेला, ज्याची हत्या झालेली आहे, त्याची जात सांगितली हिंदू वडार आहे म्हणून, परंतु आरोपीची जात सांगितली नाही. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस म्हणले की हा माथे फिरो आहे. भाजपचे नेते गिरीश महाजन म्हणले हा माथे फिरो आहे. माझा त्यांना आणि त्यांच्या सगळ्या बछड्यांना प्रश्न आहे, त्यांचा सवाल आहे माझा की आरोपीने हे नालायक कृत्य केलं, नालायक कृत्य करून आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहे, त्याचा अजून दवाखान्याचा रिपोर्ट आला नाही, कुठल्याही डॉक्टरनी त्याला मनोरुग्ण आणि माथे फिरू घोषित केलेला नाही, तसा कुठला रिपोर्ट नाही. असं असताना तुम्ही समाज माध्यमांवरती, टीव्हीच्या पुढे, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पुढे तो माथे फिरू होता आणि त्याने हे कृत्य केलेलं आहे असं बोलता, आणि तुमचे पोलीस आमच्या भीमसैनिकांना, संविधानावरती प्रेम करणाऱ्यांना दंगेखोर म्हणतात. अरे देशावरती प्रचंड प्रेम करणारी आमची माणसं आहेत. देश चालतो ते संविधान आहे. त्या संविधानावरती आच आल्यावरती जीवाला जीवाचं दान देणारी माणसं, जीवाचं रान करणारी माणसं, ही सगळी आंबेडकरी अनुयायी आहेत. म्हणून कसल्याही दबावाला हे आमचे आंबेडकरी अनुयायी नेते मंडळी बळी पडणार नाही. आणि आज खऱ्या अर्थाने निळा समुद्र या परभणीमध्ये अवतरलेला आहे आणि दाखवून दिलेला आहे शासन प्रशासनाला की तुम्ही किती बी लाठ्या काट्या मारा, कोम्बिंग ऑपरेशन करा, घरातून वडून वडून आम्हाला लाठ्या काट्या मारा, पण आम्ही संविधानाच्या संरक्षणासाठी शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत लढत राहणार. हा आज संदेश सगळ्या भीमसैनिकांनी आणि आंबेडकर अनुयायांनी या परभणीत दाखल होऊन दाखवलेला आहे. मोठा तमाशा जातीवाद्यांच्या तोंडावरती मारलेला आहे, मुस्काड फोडलेला आहे या मनुवाद्यांचा आणि जातीवाद्यांचं. आंबेडकरी अनुयायांनी आज जथ्थाच्या जथ्था परभणीमध्ये दाखल झालेला आहे. कलेक्टरला जाब विचारतोय, एसपीला जाब विचारतोय, का आमच्या निरपराध सूर्यवंशीची तुम्ही हत्या केली, का त्याचा जीव घेतला? परंतु हा जो आमचा सोमनाथ सूर्यवंशी आहे, त्याचा जो मृत्यू आहे, त्याची जी हत्या आहे ही व्यर्थ जाणार नाही. सोमनाथ शिंदेच्या पडलेल्या रक्ता, सोमनाथ सूर्यवंशीच्या पडलेल्या रक्ताच्या थेंबा थेंबापासून क्रांती घडेल, क्रांती अग्नी भडकेल. अरे संविधानाच्या अंमलबजावणीसाठी, संविधानासाठी हा आंबेडकरी अनुयायी प्राण या शरीरामध्ये असेपर्यंत लढत राहील. पुढे 10 FIR दाखल आहेत आणि अदखल पात्र गुन्हा 12 दाखल आहेत. 12/12/2024 ला 16:15 17:30 वाजेपर्यंत नालपेठ हद्दीत पोलीस स्टेशनमध्ये अंबादास दानवे उबाठा गटाचे प्रदेशाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आमदार राहुल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व्यापारी संघटनेची नुकसानीची पाहणी करण्यात आली. व्यापाऱ्याने आमची झालेली भरपाई शासनाने द्यावी अशी मागणी केली आणि 70-80 व्यापारी जनसमुदाय याच्यासाठी होता. म्हणजे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि आमदार राहुल पाटील हे व्यापाऱ्यांसाठी परभणीमध्ये दाखल झाले. व्यापाऱ्यांचं काय नुकसान झाले का हे बघायला आले. व्यापाऱ्यांचं नुकसान काय झालेलं आहे, कुणाचा कागद फाटलाय, म्हणजे 2 रुपयाचं, 5 रुपयाचं, 7 रुपयाचं नुकसान ह्यांचं झालेलं आहे.
आणि हे नुकसान पाहण्यासाठी उबाठा गटाचे प्रदेशाध्यक्ष अंबादास दानवे आणि आमदार पाटील, राहुल पाटील हे तिथे गेले. माझा यांना सवाल आहे, माझा यांना प्रश्न आहे की का दवाखान्यामध्ये असलेले आंबेडकरी अनुयायी, जखमी झालेल्या आमच्या महिला, त्यांच्या अंगावरती काट्या लाठ्या वळ उमटले होते, हे बघू वाटलं नाही? आमचा जो सूर्यवंशी नावाचा बहादूर भीमसैनिक जखमी होता, कारागृहामध्ये होता, त्याला बघू वाटलं नाही तुम्हाला? व्यापाऱ्यांसाठी तुम्ही आलात, पण मजुरांसाठी, ह्या देशातल्या भूमिपुत्रांसाठी, आंबेडकरी अनुयायांसाठी तुम्ही आला नाही. म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या त्या पक्षामध्ये, शिवसेनेमध्ये असलेल्या अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती आणि मागासवर्गीयांनी विचार करायला पाहिजे की कशासाठी तुम्ही त्यांच्या पक्षामध्ये राहता, कशासाठी? आज किती दिवस झालं तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार, ज्यांना तुम्ही पुरोगामी पुरोगामी म्हणता, ते अजून आलेले नाहीत. त्यांनी कुठल्याही प्रकारचं स्टेटमेंट दिलेलं नाही. त्यांच्या पक्षातले तो त्यांचा जो सेल आहे, मागासवर्गीय सेल, काय करताय? या ठिकाणी मला इतकंच सांगायचं आहे की राजकारण करणाऱ्यांनी खुशाल तिकडे राजकारण करावं. इथं परभणीमध्ये तुमचं राजकारणाचा खेळ चालणार नाही. इथं आमच्या भीमसैनिकाची हत्या झालेली आहे. जो प्रामाणिक आहे त्यांनी आंदोलनात थांबायचं, ज्याला संविधान मान्य नाही त्यांनी देश सोडून जायचं. कारण संविधान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. मोठं योगदान त्यांचं याच्यामध्ये आहे आणि संविधानाचा अमृत महोत्सव आता सुरू आहे. मला एक सांगा, सगळ्या भारताला माहित आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, काय माहित आहे की किती आंदोलकांना अटक केली, किती भीमसैनिक जेलमध्ये आहेत, त्यांना किती दिवसाचा PCR मिळाला आणि त्यांची जात कोणती आहे. अगदी मृत्यू झालेल्या सूर्यवंशीची जात सुद्धा सगळ्या पोलिसांनी सगळ्यांना सांगितली टाकली. पण संविधान प्रतिकृतीची विटंबना करणारा कुठल्या जातीचा आहे, त्याला किती दिवसाचा PCR मिळाला, तो जेलमध्ये का नाही, तो दवाखान्यात का आहे, असा कुठला महाभयंकर एड्स पेक्षा मोठा रोग त्याला झालेला आहे की त्याला दवाखान्यामध्ये तुम्ही ठेवलेला आहे. दवाखान्यामध्ये पोलीस त्याला त्याच्या संरक्षणासाठी आहेत.
अरे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या शेजारी संविधानाची विटंबना होताना तुम्हाला त्याचं संरक्षण करता येत नाही, तुम्ही त्या आरोपीचं संरक्षण करताय. आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी बंद झाला, अनेक ठिकाणी शांततेच्या रूपाने आमच्या भीमसैनिकांनी आंदोलन केले आणि मागणी केली की आरोपींवरती कडक कारवाई झाली पाहिजे. आमची सुद्धा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मागणी आहे की अंतरावली सराटी या ठिकाणी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये जे आंदोलन झालं होतं ते हे आंदोलन चिघळलेलं होतं. त्याही ठिकाणी अश्रुधुराचा आणि लाठीचार्ज केला होता आणि अनेक अनेक मराठा बांधवांवरती, निरपराध मराठा बांधवांवरती गुन्हे त्या ठिकाणी दाखल झालेले होते, लाठीचार्ज झाला होता. त्यावेळेस त्यानंतर या सरकारने, महायुतीच्या सरकारने या सर्व मराठा बांधवांच्या केसेस सरसकट बिनशर्त पाठीमागे घेण्याचा शासन निर्णय काढलेला होता. तोच फॉर्म्युला परभणीमध्ये लागू झाला पाहिजे. परभणीतल्या संविधानप्रेमी देशभक्तांवरती, संविधानासाठी जीवाचं रान करणाऱ्या महिला बहिणींसाठी आणि भीम सैनिकांसाठी तोच फॉर्म्युला लागू झाला पाहिजे. अंतरावली सराटीमध्ये ज्याप्रमाणे मराठा बांधवांवरती असलेल्या केसेस, त्याचबरोबर महाराष्ट्रात सगळीकडे मराठा बांधवांवरती असलेल्या केसेस बिनशर्त माघारी घेण्यात आल्या, त्याचप्रमाणे भीम सैनिकांवरती परभणीमध्ये दाखल असलेल्या केलेल्या केसेस ह्या सरसकट बिनशर्त मागे घेण्यात याव्यात अशी आमची प्रमुख मागणी आहे. सूर्यवंशीची हत्या करणाऱ्या आरोपींवरती तात्काळ 302 चा गुन्हा दाखल करून त्यांच्या ज्या वर्द्या आहेत त्या खुटीला टांगल्या पाहिजेत, त्यांना बडतर्फ केलं पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृहमंत्री यांनी तात्काळ परभणीमध्ये दाखल झालं पाहिजे. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग दिल्ली आणि राज्याचा अनुसूचित जाती जमाती आयोग यांनी 24 तासाच्या आत, इथून पुढे 24 तासाच्या आत परभणीमध्ये भेट दिली पाहिजे. बुद्ध विहाराकडे गेलं पाहिजे, भीमसैनिकांच्या घरी गेलं पाहिजे, जखमींची चौकशी केली पाहिजे. हा जे आमचं वाघमारे कुटुंबीय आहे, या वाघमारे कुटुंबियांचा कमवता घरातला एकमेव आधार, तुम्ही पोलिसांनी त्याची हत्या केलेली आहे. त्याच्या घरी राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग गेला पाहिजे, राज्याचा अनुसूचित जाती जमाती आयोग गेला पाहिजे, अशी सुद्धा आमची मागणी आहे.
आम्ही रीतसर 39 मागण्यांचं निवेदन या जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. अर्ध्या तासाची चर्चा आम्ही सगळ्या शिष्टमंडळांनी केलेली आहे. जर या मागण्यांवरती तात्काळ कार्यवाही झाली नाही तर मात्र आझाद मैदानावरती मोर्चा काढण्यात येईल. जय भीम, जय संविधान. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. जय भीम, जय भीम. पोलिसांवर कारवाई, पोलिसांवर कारवाई, पोलिसांवर कारवाई. विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती, विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाने भेट, राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाने भेट. जय भीम, जय भीम, जय संविधान.